गुंठेवारीचा जेव्हापासून गुंता निर्माण झालेला आहे अगदी तेव्हापासून ते अगदी आज अखेरपर्यंत अनेक शासन निर्णय, अनेक राजपत्र वगैरे महाराष्ट्र शासन प्रसिद्ध करत आहे आणि यामधून गुंठेवारीमधील प्लॉट घेतलेल्या आणि घेण्यास इच्छुक असणाऱ्या अशा सर्वांसाठीच कल्याणकारी योजना आखत आहे. या गुंठेवारी संबंधाने दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक राजपत्र प्रसिद्ध केले की ज्यामध्ये गुंठेवारीमधील प्लॉट नियमितीकरण करण्यासाठी आता कोणतीही फी आकारली जाणार नाही असे नमूद केले. वास्तविक पाहता सन दोन हजार सतरामध्ये जर तुम्हाला असे गुंठेवारीचे नियमितीकरण करायचे असेल तर चालू बाजार मूल्याच्या म्हणजेच रेडी रेकनरच्या पंचवीस टक्के रक्कम ही भरावी लागत असायची. अगोदरच प्लॉट खरेदीसाठी भली मोठी रक्कम जमीन मालकाला दिली गेली असायची. खरेदीवर स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी शुल्कही भरलेला असायचा आणि त्यामुळे असा प्लॉट खरेदी घेणाऱ्या व्यक्तीकडे पैसे शिल्लक नसायचे. त्यामुळे असे प्लॉटधारक ही पंचवीस टक्के रक्कम कोठून भरणार या कारणामुळे असे गुंठेवारीचे नियमितीकरण म्हणजेच रेग्युलरायझेशन आज अखेर झालेले नव्हते. त्यानंतर याच वर्षी हे अधिमूल्य आणखीन पाच टक्क्यांपर्यंत कमी केले गेले, तरीही गुंठेवारीचे नियमितीकरण होत नाही आणि त्यामुळे खरेदीदाराचे नाव महसुली रेकॉर्डला लागत नाही. नाव न लागल्याने अकृषिक परवानगी वगैरे मिळत नाही आणि या सर्व कारणांमुळे महाराष्ट्र शासनाने दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणखीन एक राजपत्र प्रसिद्ध केले की ज्यामध्ये नियमितीकरणासाठीचे सर्वच्या सर्व मूल्य हटवून आता गुंठेवारीमधील प्लॉट विनामूल्य म्हणजेच मोफत नियमितीकरण करून घ्यावे असे स्पष्टपणे नमूद केलेले आहे. आता आपण या तीन नोव्हेंबरच्या राजपत्राबाबतीत माहिती घेऊयात, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. तुमच्या स्क्रीनवर या राजपत्राची प्रत स्पष्टपणे दिसत आहे. यावर तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असे स्पष्टपणे पाहण्यास मिळत आहे. या महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम यात आणखीन सुधारणा करण्यासाठीचा अध्यादेश असे आपल्याला पाहण्यास मिळत.
खाली.
आता ह्या राजपत्रामध्ये सर्वात महत्त्वाचा कलम हा तीन आहे, तर तोच अगोदर वाचूयात. यामध्ये असे लिहिले आहे की मुख्य अधिनियमाच्या कलम नऊ मध्ये पोटकलम तीन मधील परंतुके आणि स्पष्टीकरण वगळण्यात येईल. पोटकलम तीन नंतर पुढील पोटकलम जादा दाखल करण्यात येईल. म्हणजेच मुख्य कायद्यामध्ये शासनाने मध्यंतरी जे काही परंतुके आणि स्पष्टीकरणे नव्याने दाखल केलेली होती ती याद्वारे वगळण्यात आलेली आहेत. आणि ख मध्ये असे लिहिलेले आहे की याच पोटकलम तीन नंतर पुढील पोटकलम जादा दाखल करण्यात येईल. तर आता हे पोटकलम काय आहे ते आपण वाचलेले आहे. यामध्ये पुढे आणखीन पोटकलम अ, ब, क, ड आणि ई दिलेले आहेत की ज्यामध्ये जमिनींचे प्रकार वगैरे सांगितलेले आहेत. त्यापैकी पोटकलम अ मध्ये महानगरपालिकांच्या, नगरपरिषदांच्या आणि नगरपंचायतींच्या हद्दीतील क्षेत्र असेल, म्हणजेच ज्या क्षेत्राचे गुंठेवारी नियमाधीन करायचे आहे ते क्षेत्र महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद आणि नगरपंचायत या हद्दीमधील क्षेत्र असले पाहिजेत. आता यामधील ब पाहूया.
मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अधिनियम एकोणीसशे चौऱ्याहत्तर अन्वये स्थापन केलेल्या मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या महाराष्ट्र महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अधिनियम दोन हजार सोळा अन्वये स्थापन केलेल्या महानगर प्रदेश विकास प्राधिकरणांच्या महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अन्वये अधिसूचित केलेल्या विशेष नियोजन प्राधिकरणांच्या अधिकार क्षेत्रांतर्गत निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापराकरिता नेमून दिलेल्या क्षेत्रातील असेल. म्हणजेच यामध्ये M M R D A तसेच महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट म्हणजेच एम आर टी पी ॲक्टनुसार आणि स्पेशल प्लॅनिंग ऑथॉरिटी यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये असलेल्या निवासी म्हणजेच रेसिडेन्शियल, औद्योगिक म्हणजेच इंडस्ट्रीयल, वाणिज्यिक म्हणजेच कमर्शियल इत्यादी कारणांसाठी किंवा कृषिक वापरासाठी अशा या कारणाकरता वापरण्यास आलेल्या क्षेत्रामध्ये असा भूखंड असेल. आता क वाचूयात. छावणी अधिनियम दोन हजार सहा अन्वये छावणी घटित केलेली आहे त्या क्षेत्रातील असेल. म्हणजेच यामध्ये ज्या ठिकाणी छावणी असेल म्हणजेच कॅन्टोन्मेंट असेल अशा क्षेत्रामधील भूखंडासाठी हे राजपत्र लागू होणार आहे. आता यामधील कलम ड वाचूयात. महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अन्वये किंवा त्या त्यावेळी अंमलात असलेल्या को-, अन्य कोणत्याही कायद्यान्वये तयार केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेमध्ये विनिर्दिष्ट केलेल्या निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या क्षेत्रातील आणि वृद्धी केंद्रामध्ये समाविष्ट असलेल्या क्षेत्रातील असेल तर हे राजपत्र त्याला लागू होते. म्हणजेच एम आर टी पी कायद्यानुसार किंवा त्या त्यावेळी कोणत्याही अस्तित्वात असलेल्या कायद्यान्वये तयार केलेल्या प्रपोज्ड म्हणजेच प्रारूप आणि अंतिम म्हणजेच फायनल केलेल्या अशा कोणत्याही निवासी म्हणजेच रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल आणि कोणत्याही प्रकारच्या एन ए वापरासाठी समाविष्ट केलेल्या क्षेत्रासाठी देखील हे राजपत्र लागू होईल. आता यामधील कलम ई वाचू. प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेत निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या आणि ज्यास एकीकृत विकास नियंत्रण व प्रचालन विनियम लागू होतात अशा कोणत्याही गावाच्या, शहराच्या किंवा नगराच्या सीमांच्या परिघीय क्षेत्रातील असेल तर त्याला हे राजपत्र लागू होईल. मग आता हे एकीकृत विकास नियंत्रण आणि प्रचलन विनियमन म्हणजे काय आहे हे देखील जाणून घेऊयात. ही एक नियमावली आहे की ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाने राज्यात बांधकाम प्रकल्पांना मंजुरी देण्यासाठी एक समानरित्या लागू केलेली आहे. याचा उद्देश बांधकामाची प्रक्रिया सुलभ करणे आणि बांधकाम क्षेत्राला चालना देणे असे आहे. तर महाराष्ट्र शासनाने जेथे जेथे हे विनियमन लागू केलेले आहे त्यांच्या परिघीय क्षेत्रामध्ये देखील हे राजपत्र लागू होईल. थोडक्यात आणि सोप्या भाषेत सांगायचे म्हणजे ज्या गुंठेवारीमधील भूखंडांचे पूर्वी पंचवीस टक्के रेडी रेकनरची किंमत दंड म्हणून भरून घेऊन नियमितीकरण करण्याचे सरकारने सांगितले होते ते आता विनाशुल्क म्हणजेच फुकट होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुंठेवारी आणि गुंठेवारीचे नियमितीकरण करण्याबाबत आलेल्या दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या राजपत्राबाबतीमध्ये सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.